गुड मॉर्निंग सर्वांना. बघा, आमच्याकडे पाऊस थांबला आहे, है ना. हवा खूप छान सुटली आहे, थंडगार. शुभ सकाळ सर्वांना. बघा, आपलं छोटंसं गार्डन कसं झालं हिरवंगार. बघा, हा आहे गुळवेल आणि हा आहे कारलीचा वेल, वा उंच झाला. आणि हा आहे कंटुल्याचा वेल आणि ही आपली ॲलोवेरा आणि ही आपली तुळस कशी दिसते, छान आहे ना. आता मस्त हिरवले पावसाने. खूप पाऊस झाला ना, सगळे झाडं खराब झाले. बघा, तुळस छान आहे आणि हे वेल पण चांगलं आहे. हा हे काय छान येतं. शुभ सकाळ सर्वांना. काय म्हणता, झालं का? हे बघा, आमच्याकडे कसं काम चालू आहे. खाली बिल्डिंगचं काम चालू आहे, बांधकाम. हे सगळं पाणीच पाणी झालं आहे, है ना. समोर आमच्याकडे हायवे दिसतो. इथे पण हे झालं काम, बांधकाम हे होत आलं आता. झाडं तर लावायची इथं, पण जरा पाऊस कमी झाला की, नाहीतर असे छोटे रोपटं असे सडतात ना पावसात. बघा कसे सडून गेले, बरेच खराब झाले है ना. हे पण हे आहे टोमॅटोचं झाड, सगळे फुलं गळून गेले. गुळवेल आहे बरं का माझा. कारली, आता कारले येतील, फळ फुलं धरायला लागले. आणि कंटुल्याचा वेल आहे, मनी प्लांट. व कंटुल्याचा वेल खूप उंच गेला आहे.